साडीवरती मॅचिंग चंद्रकोर खोपा हेअरमध्ये कोणाकोणाला घालायला आवडेल? सगळ्यांनाच आवडेल ना? चला तर मग कसा तयार करायचा आज मी तुम्हाला सांगते. यासाठी मी वॅक्स स्ट्रीप घेतलेला आहे. वॅक्स स्ट्रीप तर मोस्टली सगळ्यांना माहीतच असतील. आणि एका डब्याचे टोपण घेतलं आहे, कारण मला सर्कल तयार करायचा होता, तेही हाफ सर्कल. सो मी याने ड्रॉ केला आहे. आता मी तो सर्कल ड्रॉ केलेला होता तो कट करून घेते आहे. कट करून झाल्यानंतर मी B700 हाच ग्लू यूज करणार आहे, कारण याचं जे स्टिक आहे ते मला खूप आवडतं. आता मी माझ्या साडीचाच ब्लाऊज पीस घेतला आहे आणि त्याच्यावरती एका कोपऱ्यामध्ये तो जो शेप होता त्याला ग्लू लावून ते चिटकवत आहे, कारण बाकी पीसवरती मला ब्लाऊज डिझाईन करायचा आहे. आता हे जे चिटकवलेले चंद्राचे आकार आहेत त्याला थोडी मार्जिन ठेवून मी कट केले आहे आणि कटरने नॉच मारत आहे, कारण फोल्ड केल्यानंतर न तो जो सर्कलवाला शेप आहे तो व्यवस्थित फिनिशिंगसोबत फोल्ड झाला पाहिजे यासाठी. आता मी ग्लू लावून ते फोल्ड करत आहे. फोल्ड करतानाही खूप इझिली होत आहे, कारण मी तिथे ते नॉच मारलेले आहेत. हे बघा, खूप छान फिनिशिंगमध्ये शेप तयार झाला आहे. आणि आता मी तिथे you pin add करणार आहे, कारण ज्यावेळी मी हेअरमध्ये हे घालेन त्यावेळी ते बरोबर टक झालं पाहिजे. सो ग्लू लावून मी एकमेकांवरती ते दोन्ही शेप ठेवत आहे. शेपच्या कडेकडेने मी एकदम कडेकडे ग्लू लावत आहे, कारण मला खूप छान याचं फिनिशिंग हवं आहे. सो मी दोन्ही साईडनी ग्लू लावून घेतला आहे आणि आता त्यावरती मी स्टोन चेन चिटकवत आहे. स्टोन चेन चिटकवताना थोडी हळूहळू शेपमध्ये चिटकवा, कारण आपल्याला इथे राऊंड शेप द्यायचा आहे. खालच्या साईडून तर झाली आहे माझी चिटकून, आता वरच्या साईडून मी थोडी छोट्या साईजची स्टोन चेन चिटकवणार आहे. आणि हीच प्रोसेस मी ऑपोजिट साईडला सुद्धा केलेली आहे. नेहमीप्रमाणे इथे सुद्धा मी सुई धागा यूज करणार आहे, कारण या चंद्रकोरला अजून फिनिशिंग तर आलेलं नाही. सो मी या मण्यांनी फिनिशिंग देणार आहे. आता मी तिथे एका कोपऱ्यामध्ये टाका मारून घेतला आहे सुई धाग्याने आणि त्यामध्ये हे जे छोटे छोटे मणी होते ते ॲड केलेले आहेत. आणि ग्लू लावून मी जिथे जिथे कापड दिसत आहे एंडला तिथे तिथे मी हे मणी चिटकवले आहेत आणि ते मणी निघू नये यासाठी अजून एकदा टाका मारला आहे. हे सगळं करून झाल्यानंतरही मला काहीतरी मिसिंग मिसिंग वाटत होतं. सो मी याच्यावरती आता स्टोन चिटकवून डिझाईन तयार करणार आहे. हा आहे चंद्रकोर खोप्याचा फायनल लुक. छान झाला आहे ना? हेअरस्टाईल तर खूप सुंदर दिसते. तुम्हीही नक्की करून बघा. Thank you.